ए, सरक सरक सरक, तू सरक. तू इथं तुम्ही इथं एकच मिनिट हा. थांब रे, थांब रे, नंतर जा, नंतर जा, नंतर जा. चला.
या वाजवा.
त्यांना थांबायचा. मध्ये मध्ये या, मध्ये. भारत माता की वंदे. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. खेळायला पाहिजे, बघू नका.
मित्र हो, माझ्या पिढीनं साने गुरुजींना बघितलेलं नाही, कारण साने गुरुजींच्या गेल्याच्या नंतर आमचा जन्म झालेला आहे, आमच्या पिढीचा आणि बऱ्याच जणांचा असेल. मी सुरेश ठाकूर, अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मालवण. परंतु आम्ही प्रकाशभाईंना बघितलेलं आहे की ज्यांनी एकोणीसशे एकावन्नमध्ये ही कथामाला सुरू केली आणि हे आगळं वेगळं जे बिन भिंतीचं आणि असं हे स्मारक उभं केलेलं आहे आणि पंच्याहत्तरावं अधिवेशन या ठिकाणी होत आहे म्हणून प्रकाशभाई अत्यंत खुश झालेले आहेत, कारण सीमा भागात होणार आहे. मालवणवासियांना आनंद झाले आहे, बेळगाववासियांना आनंद झाले आहे आणि बीडपासून माजलगावपर्यंत सर्वांना आनंद झाले आहे. म्हणून गुरुजींबरोबर प्रकाशभाई मोहाडीकर यांना सुद्धा ते अमर रहे आणि भाई बघतायत आणि भाई फुगडी घालत होते प्रत्येक अधिवेशनात. फुगडी तुम्हाला माहित आहे. अमर रहे, अमर रहे, प्रकाश अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आणि त्यांचं एवढे आशीर्वाद आहेत की कथामाला आल्यामुळे लवकरात लवकर बेळगाव आणि महाराष्ट्र सीमा प्रश्न सुटणार. अमर रहे, अमर रहे.